नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, जिल्हा परिषद भरती, GMC तसेच धुळे वैद्यकीय महाविद्यालय भरती या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत. मित्रांनो, कॅलेंडर भाग चौथा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, पोस्ट मिळवून देणारे महत्त्वाचे प्रश्न यामध्ये असणार आहेत. गणित बुद्धिमत्तेमध्ये जर तुम्हाला परफेक्ट व्हायचं असेल तर practice makes a man perfect. जेवढी तुम्ही स्वतःहून जास्त प्रॅक्टिस करा तेवढं मित्रांनो तुम्ही या ठिकाणी गणित आणि बुद्धिमत्ता या विषयामध्ये परफेक्ट होणार आहात. म्हणजे तुम्हाला पैकीच्या पैकी गुणसुद्धा या विषयामध्ये मिळू शकतात जर चांगल्या प्रकारे जर प्रॅक्टिस केली तर. तर मित्रांनो, काल भारताने T20 world cup जिंकलेले आहेत, त्यामुळे मित्रांनो आज आपण आपल्या बॅचवर ऑफर देत आहोत, जी की रेकॉर्डेड आपली बॅच असणार आहे. या बॅचची जी की मित्रांनो तुम्हाला 50% ऑफ या ठिकाणी दिलं जाणार आहे. याची व्हॅलिडिटी फक्त म्हणजे जे की आजच्या दिवस ऑफर तुम्हाला एक दिवस असणार आहे, फक्त आजच्या दिवस ऑफर असणार आहे. फक्त 150 रुपयामध्ये तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेची ही बॅच या ठिकाणी भेटणार आहे. आणि या बॅचची व्हॅलिडिटी तुम्ही ज्या दिवशी या ठिकाणी ॲडमिशन घेतलं त्या दिवसापासून 6 महिने व्हॅलिडिटी असणार आहे. मात्र आजची जी काही बॅच असणार आहे या बॅचमध्ये मित्रांनो तुम्हाला फक्त 150 रुपयामध्ये, फक्त 150 रुपयामध्ये फक्त आणि फक्त आजच्या दिवस ऑफर आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आज ॲडमिशन घेण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्हाला याचा फायदा काय होईल तर मित्रांनो त्याच्यानंतर उद्याच्या नंतर आपल्या बॅचची फी वाढणार आहे. त्यामुळे T20 world कपच्या जिंकला त्या खुशीमध्ये मित्रांनो आपण 50% ऑफर या ठिकाणी आपल्या बॅचवर दिलेले आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. तर चला मित्रांनो, calendar topic भाग चौथा आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. सर्व प्रश्न असणार आहेत, महत्त्वाचे प्रश्न आहेत, सर्व प्रश्न परीक्षेसाठी इम्पॉर्टंट आहेत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी सरावासाठी प्रश्न आपले असणार आहेत. यामध्ये सर्वसाधारण वर्ष म्हणजे काय, लीप वर्ष म्हणजे काय, ह्या पूर्णपणे जर कन्सेप्ट जर क्लिअर करायचा असेल तर तुम्ही बॅचही जॉईन करू शकता. पहिला प्रश्न पहा, मोहन त्याच्या मित्रापेक्षा 4 दिवसांनी छोटा आहे. मोहन त्याच्या मित्रापेक्षा 4 दिवसांनी छोटा आहे. त्याच्या मित्राचा जन्म 10 मार्च 2004 या रोजी रविवारी झाला असेल तर मोहनचा जन्म कोणत्या दिवशी झाला, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. सर्वप्रथम मोहन मोठा आहे की छोटा आहे ही कन्सेप्ट क्लिअर होणं गरजेचं असणार आहे. जर मित्रांनो मोहन या ठिकाणी त्याच्या मित्रापेक्षा छोटा आहे याचा अर्थ मोहनचा जन्म त्याच्यानंतर झालेला आहे. आणि जर मोहन त्याच्या मित्रापेक्षा 4 दिवसांनी मोठा असता तर मोहनचा जन्म त्याच्या मित्राच्या अगोदर 4 दिवस झाला असता. ही कन्सेप्ट तुमची सर्वप्रथम लक्षात ठेवा. ही कन्सेप्ट जर कळाली तरच मित्रांनो याचं उत्तर तुम्हाला येणार आहे. व्हिडिओ स्टॉप करा आणि स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. आता पहा या ठिकाणी काय म्हणतं, थोडंसं लक्ष द्या. मोहन त्याच्या मित्रापेक्षा 4 दिवसांनी छोटा आहे. 4 दिवसांनी छोटा आहे याचा अर्थ त्याच्या मित्राच्या नंतर 4 दिवसांनी मोहनचा जन्म झालेला आहे, कारण की मोहन त्याच्या मित्रापेक्षा 4 दिवसांनी छोटा आहे. म्हणजे 10 मार्च 2004 या दिवशी त्याच्या मित्राचा जन्म रविवारी झाला, म्हणजेच मोहनचा जन्म 14 मार्च, कारण की 4 दिवसाच्या नंतर 14 मार्च 2004 रोजी, 2004 रोजी कोणत्या दिवशी झालेला असेल तर रविवारपासून 4 दिवस समोर जा. रविवारच्या नंतर 1, 2, 3, 4 म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. गुरुवार या दिवशी या ठिकाणी मोहनचा जन्म झालेला असेल, म्हणजेच गुरुवार असणार मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर गुरुवार. जर प्रश्न असा असता मोहन त्याच्या मित्रापेक्षा 4 दिवसांनी मोठा आहे, त्याच्या मित्राचा जन्म 10 मार्च 2004 या दिवशी झाला असता तर मोहनचा जन्म कोणत्या दिवशी झाला असता हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मोहन त्याच्या मित्रापेक्षा जर या ठिकाणी छोटा आहे ना, छोट्याच्या ठिकाणी मोठा एवढं टाकून देतो, मोठा छोट्याच्या ठिकाणी मोठा टाकून देतो. आता या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सर्वांनी मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. त्याच्यानंतर पहा, सीताचा जन्म परवाच्या दिवशी 10 तारखेला झाला, त्या दिवशी शनिवार होता, तर आणखी 50 दिवसाच्या नंतर कोणता वार असेल अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. सीताचा जन्म परवाच्या दिवशी 10 तारखेला झाला, त्या दिवशी शनिवार होता, तर आणखी 50 दिवसाच्या नंतर कोणता वार असेल. आता सीताचा जन्म परवाच्या दिवशी झाला याचा अर्थ हे मित्रांनो आज, आजच्या नंतर काल, कालच्या नंतर परवा, परवा दिवशी झाला तर परवा दिवशी काय म्हणते पहा, सीताचा जन्म परवाच्या दिवशी 10 तारखेला म्हणजे 10 तारखेला झाला म्हणजे 11, आपण बोलत आहोत 12 तारखेला. परवाच्या दिवशी झाला त्या दिवशी शनिवार होता, म्हणजे या दिवशी कोणावर होता मित्रांनो, शनिवार होता. या दिवशी शनिवार होता, कोणावर होता, शनी. पहा या दिवशी शनिवार होता, या दिवशी कोणावर होता, शनिवार, या दिवशी शनिवार होता. ठीक आहे, शनिवारच्या नंतर रविवार, रविवारच्या नंतर सोमवार, म्हणजे आपण 12 तारखेला सोमवारी बोलत आहोत, आपण 12 तारखेला सोमवारी या ठिकाणी बोलत आहोत, हा लक्षात ठेवा. मग काय म्हणतात, आणखी 50 दिवसाच्या नंतर, आणखी 50 दिवसाच्या नंतर याचा अर्थ आपल्याला 50 दिवसाच्या नंतरचा वार काढायचा. मग 50 दिवसाच्या नंतरचा वार काढायचा जर असेल तर आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, 7 दिवसाच्या नंतर तोच वार रिपीट होतो, म्हणून या ठिकाणी आपण ही जे काही 50 आपल्याला दिलेत या 50ला आपण 7नं भाग देऊयात. 7नं भागल्याच्या नंतर 7 7 49, 7 7 49 म्हणजेच मित्रांनो बाकी किती, 1 उरली. तर ही बाकी आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट असते. बाकी 1 उरली याचा अर्थ आपल्याला एक दिवस समोर जायचं आहे, एक दिवस समोर जायचं. मग शनिवारच्या समोर एक दिवस जायचं की सोमवारच्या समोर एक दिवस जायचं, हा कन्फ्यूज या ठिकाणी केलं जाऊ शकतं. तर आणखी म्हणते पहा, आणखी या शब्दाचा अर्थ ज्या दिवशी आपण बोलतो त्याच्या दिवसाच्या नंतर, याचा अर्थ काय होतो, शब्दाचे अर्थ समजून घ्या गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये. ठीक आहे, आणखी 50 दिवसाच्या नंतर याचा अर्थ सोमवारपासून 50 दिवसाच्या नंतर कोणता वार येणार, तर एका दिवसाने वार समोर जाणार, म्हणजेच याचा अर्थ सोमवारच्या नंतर येणार मित्रांनो मंगळवार. जर तुम्ही शनिवारच्या नंतरचा वार जर लिहिला तर या ठिकाणी रविवार येईल, परंतु हे उत्तर तुमचं चुकीचं असणार आहे, कारण की आणखी विचारले त्यांनी असं नाही विचारलं नाही की परवाच्या दिवशी शनिवार होता म्हणून त्या दिवसापासून समोरचा 50 दिवस नाही विचारला, आणखी विचारलं म्हणजे ज्या दिवसापासून तुम्ही बोलत आहात त्या दिवसापासून विचारलं, म्हणजे मंगळवार असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला समजला असेल. जर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मागचे 2-3 व्हिडिओ जर पाहायचे असेल तर ही बॅच जॉईन करा, यामध्ये तुम्हाला कॅलेंडर हा टॉपिक पूर्णपणे समजून जाणार आहे. त्याच्यानंतर पहा, सुनीलचा जन्म 1994 रोजी सोमवारी 6 ऑगस्ट या तारखेला झाला, तर त्याचा 15वा वाढदिवस कोणत्या दिवशी साजरा केला जाईल? पहा, सुनील नावाचा व्यक्ती आहे. सुनील नावाच्या व्यक्तीचा जन्म कधी झाला पहा, 6 ऑगस्ट 1994 या दिवशी झाला पहा. आणि या दिवशी कोणवार दिलेले आपल्याला? सोमवार दिलेले आहे. या दिवशी आहे सोमवार. तर आपल्याला त्याच्यानंतर 15वा वाढदिवस आपल्याला या ठिकाणी सांगितलेले. 15 वाढदिवस सांगितला याचा अर्थ आपल्याला यामध्ये 15 प्लस करावं लागतील. 15 प्लस केल्याच्या नंतर काय येईल मित्रांनो? 9, त्याच्यानंतर 10 आणि 1 0 आणि हा 2000, म्हणजे 2009 पर्यंतचे आपल्याला वर्ष या ठिकाणी घेण्याचे. म्हणजे त्याचा 15वा वाढदिवस 6 ऑगस्ट 2009 रोजी येणार आहे. 2009 रोजी त्याचा 15वा वाढदिवस येणार आहे. म्हणजे कितवा वाढदिवस आपल्याला विचारला? 15वा, म्हणून या ठिकाणी 15 लिहून घ्या. आता 15 लिहिल्याच्या नंतर 1994 पासून 2009 पर्यंत एकूण लीप वर्ष किती ते पहा. तर 2 लीप वर्ष ओळखण्यासाठी त्याला 4 भाग जाणं महत्त्वाचं असतं. आता लीप वर्ष प्रत्येक 4 वर्षांनी, तर लीप वर्ष सर्वसाधारण वर्ष याची बेसिक कन्सेप्टमध्ये मी पूर्णपणे कन्सेप्ट क्लिअर केली. त्यामुळे जर तुम्ही बेसिक पाहिलं नसेल तर सर्वप्रथम बेसिक पाहा, त्याच्यानंतर या ठिकाणी याची सुरुवात करा. जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल ही बॅच जॉईन करा. एकदा बॅच जॉईन केल्याच्यानंतर मित्रांनो आयुष्यभरामध्ये तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो कुठलीही परीक्षा तुम्हाला 100% त्याचा फायदा होईल याची गॅरंटी मी तुम्हाला 100% देतो. मग पहा, 1996 हे एक लीप वर्ष आहे. 1996च्या नंतर 2000 हे एक लीप वर्ष आहे. 2000च्या नंतर 2004 हे एक लीप वर्ष आहे, 2004 लीप वर्ष. त्याच्यानंतर 2008 हे एक लीप वर्ष आहे. म्हणजे लीप वर्ष किती झाले पहा, 1 2 3 4 लीप वर्ष. किती? 4 लीप वर्ष. म्हणून काय करूयात या ठिकाणी 4 प्लस करूयात, म्हणजे 15 प्लस 4 झाले मित्रांनो 19. म्हणजे आपल्याला 19 दिवस समोर जायचं आहे. आता 19 दिवस समोर जायचं जर असेल तर प्रत्येक 7 दिवसांनी तोच वार रिपीट होतो, म्हणून याला 7नं भाग देऊयात. 7नं भाग दिल्याच्यानंतर 7 1 7, 7 2 14, 7 2 झाले 14, म्हणजे 19मधून 14 गेले, राहिले मित्रांनो 5, 5 राहिले. याचा अर्थ आपल्याला 5 दिवस समोर जायचं आहे. म्हणजे सोमवारपासून 5 दिवस समोर जर गेलं तर पहा 1 2 3 4 आणि 5. सोमवारच्या नंतर मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, म्हणजे शनिवार असणार आपल्या या प्रश्नाचं उत्तर शनिवार. म्हणजे सुनीलचा जन्म 1994 रोजी सोमवारी 6 ऑगस्ट या तारखेला झाला, तर त्याचा 15वा वाढदिवस कोणत्या दिवशी असेल तर तो असणार शनिवारी. 6 ऑगस्ट 2009 रोजी शनिवार या दिवशी त्याचा 15वा वाढदिवस असणार आहे. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी रिजनिंगचे म्हणजेच कॅलेंडर या टॉपिकवरचे प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारले जातात आणि अशा स्वरूपामध्ये याचं उत्तर देणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर 4 नंबरचा प्रश्न पहा, सुलभाचा जन्म 15 मार्च 1989 रोजी शुक्रवारी झाला, तर तिचा 5वा वाढदिवस कोणत्या वारी साजरा केला जाईल?
तिचा पाचवा वाढदिवस, कितवा वाढदिवस विचारला? पाचवा म्हणून लिहून घेऊयात पाचवा. कितवा विचारला आपल्याला वाढदिवस? पाचवा विचारला म्हणून आपण या ठिकाणी 5 लिहिले. आता 5 लिहिल्याच्या नंतर 15 मार्च 1989 पासून 5 म्हणजे 89च्या नंतर 90, 91, 92, 93, 94 म्हणजे 1994 पर्यंतचे आपल्याला या ठिकाणी लीप वर्ष पाहिजे. म्हणजे 1989च्या नंतरचं लीप वर्ष कोणतं आहे? 1992. हे एकच लीप वर्ष आहे, एकच लीप वर्ष आहे. म्हणजे यामध्ये एक प्लस करा म्हणजे झाले मित्रांनो 6. 6 झाले याचा अर्थ आपल्याला या ठिकाणी एक दिवस पाठीमागं जा किंवा 6 दिवस समोर जा. म्हणजे शुक्रवारच्या 6 दिवस समोर जर गेलं तर पहा 1 2 3 4 5 6, शुक्रवारच्या नंतर शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार येईल, गुरुवार येईल. आणि शुक्रवारच्या पाठीमागं जर गेलं तरीसुद्धा एक वार गुरुवारच येणार आहे. याचाच अर्थ म्हणजे तिचा पाचवा वाढदिवस गुरुवार या दिवशी साजरा केला जाणार आहे. तर आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. प्रत्येक प्रश्न मित्रांनो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर पहा 10 जून 2006 रोजी सुषमाचा 6वा वाढदिवस शुक्रवारी साजरा केला तर तिचा जन्मदिवसाचा वार कोणता होता? पहा महत्त्वाचा प्रश्न. आता आपल्याला पाठीमागं जायचं आहे. आपल्याला काय करायचं? पाठीमागं या ठिकाणी जायचं आहे. काय विचारले काय थोडंसं लक्ष द्या, व्हिडिओ स्टॉप करून स्वतः सोडवा. 10 जून 2006 रोजी सुषमाचा 16वा वाढदिवस शुक्रवार या दिवशी साजरा झाला तर तिचा जन्म कोणत्या दिवशी झाला असेल? आता आपल्याला पाठीमागं जायचे, तिचा जन्म वार आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. म्हणजे 16 वर्षाच्या अगोदरचा वार आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. तर काय करायचं? सर्वप्रथम काय करायचं, आपल्याला गॅप कितचा दिलेला आहे? 16चा दिलेला आहे म्हणून 16 लिहून घेऊयात. 16 लिहिल्याच्या नंतर पहा या ठिकाणी आता 2006मधून आपल्याला 16 मायनस करावे लागतील. जर 16 मायनस जर केले तर काय येणार आहे पहा, 0 शिला 0, 6मधून 6 गेला राहिला 0, 0मधून 1 जात नाही म्हणजे 20मधला 1 इथे घेतला, झाले मित्रांनो या ठिकाणी 10, 10मधून 1 गेला राहिला मित्रांनो 9 आणि या 20मधला 1 हातचा गेलता म्हणून झाले या ठिकाणी 19. म्हणजे 1990 पासूनचे आपल्याला या ठिकाणी काढायचे. ठीक आहे, मग 1990च्या नंतर लीप वर्ष किती आहे? 90च्या नंतरचं लीप वर्ष 1992, 92च्या नंतरचं लीप वर्ष 1996, 96च्या नंतरचं लीप वर्ष आहे मित्रांनो 2000, 2000च्या नंतरचं लीप वर्ष आहे मित्रांनो 2004, 2004 म्हणजे 16 दिवस या ठिकाणी गॅप कितचा आहे 16चा म्हणून 16 वर्षे. आणि लीप वर्ष किती आहेत? 1 2 3 4, 4 लीप वर्ष म्हणजे 16 प्लस 4 करावे लागतील. 16 प्लस 4 जर केले तर ते किती येते मित्रांनो? 20 येतं. आता आपल्याला 20 दिवस समोर नाही जायचं, कारण की आपल्याला काय विचारलं, तिचा जन्मवार विचारला आहे. म्हणून मागच्या गणितामध्ये आपण समोर जातो तर या गणितामध्ये आपल्याला 20 दिवस पाठीमागं जायचं. आता 20 दिवस पाठीमागं जायचं याचा अर्थ आपण जर 20ला 7नं जर भाग जर दिला तर कितचा जाईल 5, 7 1 7, 7 2 14, आता 20मधून 14 गेल्याच्या नंतर बाकी राहते 6, म्हणजे 6 दिवस आपल्याला पाठीमागे जायचं. म्हणजे 6 दिवस पाठीमागे जा किंवा एक दिवस समोर जा, म्हणजे शुक्रवारच्या नंतर एक दिवस समोर केलं तर ते येते मित्रांनो शनिवार. याचाच अर्थ आता किंवा 6 दिवस पाठीमागं सुद्धा गेलं तरी सुद्धा शनिवारच येणार. ठीक आहे, मी तुम्हाला मागच्या गणितामध्ये सांगितलेलं होतं. मग 10 जून 2006 रोजी सुषमाचा 16वा वाढदिवस शुक्रवारी साजरा केला असेल तर तिचा जन्म कोणत्या वारी झाला? तर तिचा जन्म शनिवारी झालेला आहे. म्हणजे शनिवारी कोण्या तारखेला? तर शनिवारी तिचा जन्म 10 जून 1990 रोजी, 1990 रोजी असं पण विचारलं तिचा जन्म कधी झाला असं पण विचारलं जाऊ शकतो. वार न विचारता जन्मदिवस कधी झाला असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं. तर तिचा जन्म 10 जून 1990 रोजी तिचा जन्म झालेला असेल. तर आशा करतो हे गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. पुढचं गणित पाहता 6 नंबरचं. लीप वर्षाची सुरुवात बुधवारने झाल्यास बुधवारी त्या वर्षी बुधवार किती वेळा येईल? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. लीप वर्ष म्हणजे काय, सर्वसाधारण वर्ष म्हणजे काय, लीप वर्षाच्या कन्सेप्ट काय असतात, सर्वसाधारण वर्षाच्या कन्सेप्ट काय असतात, संपूर्ण मित्रांनो मी स्पेशल स्पेशल व्हिडिओ घेऊन तुम्हाला सांगितले. म्हणजे डिटेलमध्ये एकही पॉईंट लीप वर्षाचा तुमचा मी चुकू दिला नाही बॅचमध्ये, आणि सर्वसाधारण वर्षसुद्धा एकसुद्धा पॉईंट असा नाही की जो पॉईंट तुमचा या ठिकाणी चुकलेले. संपूर्ण पॉईंट मित्रांनो मी या ठिकाणी घेतलेले आहेत, म्हणजे कुठलाही पॉईंट तुमचा या ठिकाणी सोडलेला नाही आहे, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे लीप वर्षाचे सर्व कन्सेप्ट या ठिकाणी क्लिअर केले, सर्वसाधारण वर्षसुद्धा क्लिअर केले. जर तुमची लीप वर्षाची जर कन्सेप्ट क्लिअर असेल तर मित्रांनो याचं उत्तर तुम्हाला काही सेकंदामध्ये निघणार आहे. पहा, लीप वर्षाची सुरुवात जर बुधवारने झाली असेल तर त्या वर्षी बुधवार किती वेळा येईल अशा स्वरूपाचा प्रश्न विचारले. मित्रांनो मी लीप वर्ष या ठिकाणी शिकवत असताना तुम्हाला सांगितले. आता याचं उत्तर तुम्ही कसं काढायचं तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही कुठल्याही प्रकारे काढू शकत नाहीत याचं उत्तर. याचं उत्तर फक्त आणि फक्त तुमची बेसिक कन्सेप्टवर आधारित असणार आहे. असे प्रश्न मित्रांनो TCS IBPS विचारतं, जे की मित्रांनो तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असल्या तर आणि तरच तुम्हाला उत्तर येतं. नाहीतर मित्रांनो मला सांगा मग लीप वर्षामध्ये सुरुवात जानेवारीपासून फेब्रुवारी मग कधी येणार हे संपूर्ण जर काढत जर बसला तर मित्रांनो जवळपास तुम्हाला या ठिकाणी 5 ते 6 मिनिटाचा वेळ या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणी तुमचं उत्तर ॲक्युरेट येईल याची सुद्धा गॅरंटी देता येत नाही. त्यामुळे तुमची बेसिक कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे मी बॅचमध्ये संपूर्णपणे क्लिअर केले आहे. आता या ठिकाणी सुद्धा मी तुम्हाला सांगतो, पहा लीप वर्षामध्ये 1 आणि 2 जानेवारी, पहा लीप वर्षामध्ये 1 आणि 2 जानेवारीचे वार या ठिकाणी प्रत्येकी 53 वेळा त्या वर्षामध्ये येत असतात. लीप वर्षामध्ये 53 वेळा येतात, बाकीचे वार किती 52 वेळा येत असतात. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ लीप वर्षाची सुरुवात म्हणजे 1 जानेवारी या दिवशी बुधवार जर असेल तर तो बुधवार त्या वर्षामध्ये किती वेळा येईल तर 53 वेळा येणार आहे. पहा फक्त 5 सेकंद आहे. जर तुमची कन्सेप्ट क्लिअर असेल तर मित्रांनो तुम्ही जसं वाचाल तसं या ठिकाणी तुम्ही आन्सर देणार आहात. म्हणजे लीप वर्षामध्ये 1 आणि 2 जानेवारी रोजी येणारे वार त्या वर्षामध्ये 53 वेळा येतात व इतर उर्वरित वार 52 वेळा येत असतात. हे लीप वर्षाचे कन्सेप्ट. आता पहा सर्वसाधारण वर्ष म्हणजे 7 नंबरचा प्रश्न पहा, सर्वसाधारण वर्षाची सुरुवात जर सोमवारने झाली असेल तर त्या वर्षाचा शेवट कोणत्या वाराने झाला असेल?
असे प्रश्न TCS आणि IBPS विचारतो. पहा मित्रांनो, गोंधळात टाकणारे प्रश्न आहेत. सर्वसाधारण वर्षाची सुरुवात जर सोमवारने झाली असेल तर त्या वर्षाचा शेवट कोणत्या वाराने झाला असेल असा प्रश्न विचारलाय. मग मी तुम्हाला काय विचारलं होतं, सर्वसाधारण वर्षामध्ये 1 जानेवारी रोजी येणारा वार त्या वर्षामध्ये 53 वेळा येतो, इतर वार 52 वेळा येतात. आणि सर्वसाधारण वर्षाची सुरुवात ज्या वाराने होते, म्हणजेच उदाहरणार्थ 1 जानेवारी, मी उदाहरण देऊन सुद्धा सांगितलं होतं, 1 जानेवारी 2005, 1 जानेवारी 2005 या दिवशी जर मित्रांनो या ठिकाणी काय दिलं आपल्याला सोमवार असेल, या दिवशी जर सोमवार असेल तर त्या वर्षाचा शेवट, तर मी तुम्हाला काय सांगितलं होतं, ज्या वेळेस लीप वर्षामध्ये 1 जानेवारी रोजी येणारा वार आणि 31 डिसेंबर म्हणजे वर्षाच्या शेवटी येणारा वार आणि वर्षाच्या सुरुवातीला येणारा वार एकच असतो. म्हणजेच या ठिकाणी मित्रांनो सर्वसाधारण वर्षाची सुरुवात जर सोमवारने झाली असेल तर सर्वसाधारण वर्षाचा शेवटसुद्धा सोमवारनेच होणार, म्हणजेच याचा अर्थ उत्तर असणार मित्रांनो आपलं सोमवार. पहा मित्रांनो या ठिकाणी फक्त आणि फक्त कन्सेप्टवर आणि TCS IBPS फक्त आणि फक्त तुम्हाला कन्सेप्टवर प्रश्न विचारतं, त्यामुळे हे दोन प्रश्न मी तुम्हाला जे काही सांगितले हे प्रश्न खूप आणि खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचे आहेत. हे बेसिकवर आधारित आहे, बेसिक मी तुम्हाला पूर्णपणे सांगितलेलं आहे. 8 नंबरचा प्रश्न पहा, प्रश्न काय विचारले, 1 मे 1999 या दिवशी जर शुक्रवार होता तर पहा 1 मे 1999 या दिवशी जर शुक्रवार होता तर 1 नोव्हेंबर 1999 या दिवशी कोणता वार असेल. आता पहा या ठिकाणी 1 मे 1999 या दिवशी कोणता वार आहे, शुक्रवार आहे, तर 1 नोव्हेंबर 1999 या दिवशी कोणता वार असेल. आता मित्रांनो आपल्याला वर्ष चेंज नाही, वर्ष तेच आहे. आता आपल्याला काय करावं लागेल, जर ज्या वेळेस तुम्हाला वर्ष तेच विचारलं असतं त्याच वर्षातला वार आपल्याला या ठिकाणी विचारलेला असतो, त्यावेळेस तुम्हाला मी काय सांगितलं होतं मित्रांनो, महिन्याचे दिवस तुम्हाला खूप आणि खूप इम्पॉर्टंट असतात. जर 30 दिवसाचा महिना असेल तर तुम्हाला 2 दिवस समोर जायचं आहे, 31 दिवसाचा महिना असेल तर तुम्हाला मित्रांनो 3 दिवस समोर जायचं आहे, जर तुमचा 29 दिवसाचा महिना असेल तर तुम्हाला 1 दिवस समोर जायचं आहे, आणि जर तुमचा 28 दिवसाचा महिना असेल तर तुम्हाला जैसे ते म्हणजे 0 दिवस समोर जायचं आहे. ही कन्सेप्ट मी तुम्हाला आपल्या बॅचमध्ये शिकवली होती का नाही मला सांगा. जे विद्यार्थी बॅचचे आहेत तर त्या विद्यार्थ्यांना 100% हे आठवत असेल. ठीक आहे, आता पाहूयात मग आता सोडवायचं कसं. तर पहा सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, मे महिना किती ते दिवसाचा असतो मित्रांनो, 31 दिवसाचा असतो. मग मे महिना जर 31 दिवसाचा असेल तर आपल्याला 3 दिवस समोर जायचं आहे. मेच्या नंतर जून महिना 30 दिवसाचा आहे म्हणून 2 दिवस समोर जायचं. जूनच्या नंतर जुलै महिना 31चा आहे म्हणून 3 दिवस समोर जा. जुलैच्या नंतर ऑगस्ट महिना 31 तारखेचा आहे म्हणून 3 दिवस समोर जा. ऑगस्टच्या नंतर सप्टेंबर महिना 30 तारखेचा आहे म्हणून 2 दिवस समोर जा.
ऑगस्टच्या नंतर सप्टेंबर महिना, ऑगस्ट झालं सप्टेंबर घेतला, सप्टेंबरच्या नंतर ऑक्टोबर, ऑक्टोबर महिना 31 तारखेचा म्हणून 3 दिवस जा आणि नोव्हेंबरची 1 तारीख, हे नोव्हेंबरचा एक दिवस. पहा मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर इथपर्यंत आपण आलो. आता काय करायची, या सर्वांची करायची बेरीज, म्हणजे 3 आणि 2 झाले 5, 5 आणि 3 झाले मित्रांनो 8, 8 आणि 3 झाले 11, 11 आणि 2 झाले 13, 13 आणि 3 किती झाले मित्रांनो 14, 14 आणि 1 किती झाला 15. म्हणजेच मित्रांनो आपल्याला 15 दिवस समोर जायचं आहे, 15 दिवस समोर जायचं, याचा अर्थ आपल्याला प्रत्येक 7 दिवसांनी तोच वार रिपीट होतो, म्हणून याला आपण 7ने भागूयात. 7ने भागल्याच्या नंतर 7 1 7, 7 2 14, 7 2 14, 15मधून 14 गेला, बाकी राहिला आपला 1. ही बाकी खूप महत्त्वाची असते, म्हणून आपल्याला एक दिवस समोर जायचं. शुक्रवारच्या समोर एक दिवस जर गेलं तर ते येतो मित्रांनो शुक्रवारच्या नंतर शनिवार. काय येणार? शनिवार. म्हणजेच याचा अर्थ 1 मे 1999 या दिवशी जर शुक्रवार होता तर 1 नोव्हेंबर 1999 या दिवशी शनिवार हा वार या ठिकाणी असणार आहे. तर आशा करतो मित्रांनो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. आता 9 नंबरचं गणित पहा. 5 जून 2005 रोजी शनिवार असेल तर 10 जुलै रोजी कोणता वार असेल अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पहा, 5 जून 2005 रोजी शनिवार असेल तर 10 जुलै या दिवशी कोणता वार असेल अशा स्वरूपाचा प्रश्न विचारले. आता पहा, 5 जूनपासून आपल्याला 10 जुलैपर्यंत जायचं आहे, म्हणजेच याचा अर्थ जून महिना किती तारखेचा आहे मित्रांनो? 30 दिवसाचा आहे. जून महिना जर 30 दिवसाचा असेल तर 5 तारीख आपली ऑलरेडी या ठिकाणी झालेली आहे, म्हणून जून महिन्याचे किती दिवस बाकी राहिले? 25 दिवस बाकी राहिले. जून महिन्याचे 25 दिवस आणि जुलै महिन्याचे 10 दिवस, एकूण किती दिवस झाले? 35 दिवस झाले. मग जर आपण 35ला जर आपण या ठिकाणी 7नं जर भाग जर दिला तर 7 चौक 28, 7 5 35, 7 5 35, बाबांनो या ठिकाणी बाकी 0 उरली, म्हणजे एकही दिवस समोर जायचं नाही. याचा अर्थ 5 जून 2005 रोजी जर शनिवार असेल तर 10 जुलै रोजी कोणता वार असेल तर शनिवार हाच वार या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहता या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. 13 मार्च रोजी शनिवार असल्यास त्या वर्षात संगणक साक्षरता दिवस कोणत्या वारी येईल? बॅचमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं संगणक साक्षरता दिन कधी असतो. ज्या विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन केली होती तर त्या विद्यार्थ्यांना हा इजी प्रश्न येणार आहे. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सर्वांनी मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी संगणक साक्षरता दिवस कधी साजरा केला जातो ही मी तुम्हाला बॅचमध्ये सांगितलं होतं, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन केली त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी याचं उत्तर जमणार आहे. सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. 1 डिसेंबरला काय असतो? एड्स दिन असतो. तर 2 डिसेंबरला कोणता वार असतो हे मला तुम्ही सांगा आणि त्यानंतर हा वार तुम्हाला या ठिकाणी काढायचा आहे. आता मी तुम्हाला थंबनेलवर जो काही प्रश्न विचारला होता, प्रश्न असा होता की शिक्षक या ठिकाणी काय होतं, शिक्षक दिवस जर शिक्षक दिन या ठिकाणी सोमवार असाच प्रश्न होता वाटतं बहुतेक मला वाटतं. पहा, आपण थंबनेलवर जाऊया आणि तिथेच या ठिकाणी तुम्हाला समजून सांगतो. तत्पूर्वी मित्रांनो तो प्रश्न समजून घेण्याच्या अगोदर जर तुम्हाला आपली बॅच जॉईन करायची असेल तर T20 world cup काल आपल्या भारताने जिंकलेला आहे. ठीक आहे, कधी जिंकला? काल म्हणजे कधी मित्रांनो? आज आहे या ठिकाणी. किती तारीख आहे? तर मित्रांनो आज आहे या ठिकाणी 30 तारीख, म्हणजे 29 तारखेला आपल्या भारताने वर्ल्ड कप जिंकलेला. आणि 29 तारखेला मित्रांनो आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मित्रांनो एक योजना चालू केली. ती योजना आहे मित्रांनो लाडकी बहना योजना. ही योजना चालू केली, ही कालच स्टार्ट केलेली आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. तर T20 world cup या ठिकाणी भारताने जिंकला आहे. त्या निमित्त मित्रांनो त्या आनंदामध्ये आपण या ठिकाणी आपल्या बॅचवर 50% ऑफर देत आहोत. 50% ऑफर म्हणजेच मित्रांनो आपला जो काही कोर्स तुमचा फक्त एकच दिवसाची या ठिकाणी ऑफर तुम्हाला असणार आहे. फक्त 150 रुपयामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हा सब्जेक्ट पूर्णपणे तुम्हाला रेकॉर्डेड बॅचमध्ये तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यानंतर सर्वांसाठी तुम्हाला प्रश्नसुद्धा दिले जाणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, ज्या दिवशी तुम्ही ॲडमिशन घेतलं त्या दिवसापासून 6 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी मित्रांनो महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. आजच्या दिवस ऑफर आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची तर त्या विद्यार्थ्यांनी 79 77 09 27 14 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी पोलीस भरती, तलाठी ग्रामसेवक, त्याच्यानंतर GMC भरती, धुळे वैद्यकीय महाविद्यालय भरती, इतर सर्व सरळ सेवा भरतीसाठी मित्रांनो ही बॅच आपली महत्त्वाची असणार आहे. तर या ऑफरचा तुम्ही नक्की लाभ घ्याल. तर पहा, थंबनेलवर जो काही प्रश्न विचारला तो आपण डायरेक्ट थंबनेलवर जाऊन या ठिकाणी पाहूया. तर पहा मित्रांनो, आपल्या थंबनेलवरचा प्रश्न आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. प्रश्न काय विचारले पहा, 2005 या दिवशी शिक्षक दिन सोमवारी असेल तर त्या वर्षी गांधी जयंती कोणत्या वारी असेल? मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला शिक्षक दिन, गांधी जयंती कधी असते हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर पहा मित्रांनो, मी तुम्हाला बॅचमध्ये विद्यार्थ्यांना सांगितले, तुम्हाला सुद्धा सांगतो. पहा, शिक्षक दिन 5 सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिन असतो. ठीक आहे, 5 सप्टेंबर 2005 या दिवशी कोणावर दिले आपल्याला? सोमवार दिलेले आहे, सोमवार दिलेले. तर आपल्याला काय विचारलं, गांधी जयंती कोणवारी असेल? म्हणजे गांधी जयंती 2 ऑक्टोबरला असते, गांधी जयंती 2 ऑक्टोबरला असते, म्हणजे 2 ऑक्टोबर 2005चा वार आपल्याला या ठिकाणी विचारला आहे. मग मी तुम्हाला काय सांगितलेलं आहे आपल्या बॅचमध्ये की मित्रांनो ज्यावेळेस तुम्हाला वर्ष सेम असतं त्यावेळेस तुम्हाला दिवस जे असतात त्या महिन्यामधले दिवस खूप महत्त्वाचे असतात. म्हणजेच पहा मित्रांनो, सप्टेंबर महिना 30 तारखेचा असतो, त्यामध्ये 5 तारीख ऑलरेडी झाली, म्हणजे सप्टेंबरचे किती दिवस राहिले? 30मधून 5 गेला राहिला मित्रांनो 25 दिवस सप्टेंबरचे. सप्टेंबरच्या नंतर लगेच ऑक्टोबर महिना येतो. ऑक्टोबर महिन्याची 2 तारखेचा वार आपल्याला काढायचा, म्हणून या ठिकाणी 2 लिहूयात. 2 लिहिल्याच्या नंतर 25 आणि 2 झाले मित्रांनो 27. किती झाले? 27. 27 झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे? 27 दिवस समोर जायचं. 27 दिवस समोर जायचं म्हणजे 7 दिवसाच्या नंतर तोच वार येतो, म्हणून आपण 7नं भाग देऊयात. तर 7 1 7 7 14 7 21 7 3 21 21 म्हणजेच याचा अर्थ 27मधून 21 गेला, राहिला मित्रांनो बाकी 6. आपली बाकी खूप महत्त्वाची असते. मग आता आपल्याला बाकी 6 राहिली म्हणजे याचा अर्थ सप्टेंबरच्या समोरचा महिना आहे ऑक्टोबर, म्हणजे समोर जायचं आहे. मग समोर जायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? 6 दिवस समोर जा किंवा एक दिवस पाठीमागं जा, म्हणजे रविवार असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो अशा स्वरूपामध्ये आपल्याला संपूर्णपणे क्वेश्चन सोडवायचे होते. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडले व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील किंवा कुठल्या प्रश्नामध्ये जर तुम्हाला डाऊट वाटत असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये तसं मेन्शन करा. पुढच्या वेळेस मी नक्की चेक करून व्यवस्थित तुम्हाला सांगेल. तर या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.